धर्मराज विद्यालयाला एस एस सी दोन हजार एक दोनच्या बॅचकडून एक लाखाचे शालोपयोगी साहित्य भेट. माजी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनात दिलेला शब्द पाळला. आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचे काही देणे लागतो, ज्या समाजामध्ये वावरतो त्या समाजाचे काही देणे लागतो या भावनेने कडेगाव तालुक्यातील येतगाव येथील धर्मराज विद्यालयात एक वर्षापूर्वी आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनावेळी जमलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला मदत करण्याचे ठरवले. त्यावेळी दिलेला शब्द पाळण्यासाठी सर्वांनी एकत्र येत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आर्किटेक्ट सचिन पवार या माजी विद्यार्थ्यांनी पन्नास हजार रुपये व इतर मित्रमैत्रिणींच्या सहकार्याने पन्नास हजार रुपये असे एक लाख किमतीचे शाळेसाठी भौतिक सुविधेसाठी साहित्य, ज्यामध्ये बत्तीस बेंचेस तत्कालीन शाळेचे शिक्षक ए बी मदने सर यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक एस आर शिंदे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी सरपंच जयश्री कणसे, उपसरपंच तानाजी सावंत, तंटामुक्ती अध्यक्ष दीपक सावंत, माजी सरपंच सुब्राव कणसे, साहेबराव उथळे, वर्षाराणी कणसे, शिक्षक सागर पवार, डॉक्टर संदीप कणसे, सुहास साळुंखे, राहुल सावंत, फारुख तांबोळी, वैभव सावंत, अर्चना शितोळे, नीता कदम यांच्यासह एस एस सी बॅच दोन हजार एक दोनचे विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता पाचवी ते दहावी म्हणून इथं शिकत आहेत, तर यासनी माझा एकच संदेश आहे की जीवनात कुठलीही गोष्ट अशक्य नाही, फक्त तुमच्याकडे करण्याची जिद्द, ती ताकद परमेश्वरानं तुम्हाला दिलेलीच आहे. तुम्ही जर तुम्हाला जर दोन हात, दोन पाय आणि एक जर डोकं असेल तर तुम्ही जगातले सगळ्यात यशस्वी विद्यार्थी आहात किंवा नागरिक आहात. स्वामी विवेकानंदांनी हे वाक्य आजपासून शंभर वर्षाच्या पाठीमागे सांगितलं होतं की तुम्ही काहीही करू शकता. आज जेवढे बी तुमच्यासमोर यशस्वी बिझनेसमॅन असतील, राजकारणी असतील किंवा कुठल्याही क्षेत्रात जी मोठी माणसं झाली आहेत, फक्त ती स्वतःच्या जिद्दीवर आणि स्वतःच्या ताकदीवरच मोठी झाली आहेत. नशीब ह्या सगळ्या गोष्टीला मी बिलकुलच मानत नाही. यात तुम्हाला थोडंफार वाटलं की असं कसं काय बोलतो, तर मी माझ्या जीवनात त्या गोष्टीला कधीही स्थान दिलेलं नाही. तर तुम्ही जे करता, तुमचे जे विचार तुमचे जे विचार करतात, तुम्ही जसं विचार करता वागता तसं तुमचं आयुष्य घडत जातं. सगळं तुमचं आयुष्य तुमच्या विचारावर आहे. तर तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना मी एकच सांगेन की तुम्ही तुम्ही ज्या स्टेजला होता आमची सुद्धा अशीच, म्हणजे आता जे आमचे वर्गमित्र आहेत किंवा दोन हजार दोन दोन हजार एक दोनच्या विद्यार्थ्यांनी जे आता सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. मध्ये बोलायचं थांबून गेलं. तर तुम्ही सगळे जीवनात यशस्वी व्हायला काहीच अडचण नाही, फक्त तुम्ही जिद्द पाळा. अशक्य ही कोणतीही गोष्ट नाही. माझ्याच्यानं होत नाही, करू शकत नाही, होईल का नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीला जीवनात काहीही स्थान नाही. आज आमची परिस्थिती अशीच गरीब होती किंवा हे आता समोरच मधने सर आले, मधने सरांनी बी एकदम जवळूनच आम्हाला पाहिलंय की अशी परिस्थिती आहे, अक्षरशः सातवी जास्त पाहायला चप्पल सुद्धा भेटली नव्हती आम्हाला. पण म्हणतात ना, वडिलांचे आशीर्वाद किंवा सगळ्यांच्या आशीर्वादानं आज जे शाळेच्या कामाला जे मी सहकार्य दावलं ह्याच्या मागं मी फक्त निमित्त आहे. हे काही माझे मी स्वतः करतोय किंवा माझ्यामुळे होतोय हे काही नाही, फक्त मी निमित्त आहे. ह्याच्या मागे हे सर्व तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, गावातील नागरिकांचं सहकार्य आणि पूर्वजांची पुण्य यामुळे हे सगळं शक्य झालंय आणि होतंय. आणि आतापर्यंत जसं गावकऱ्यांचं सहकार्य मला भेटत आलंय असंही पुढं सहकार्य राहील यापेक्षा सगळ्यांच्याकडे व्यक्त करतो. आणि सांगायचा विषय आहे की आत्ता आपल्या शाळेत आता आम्ही अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला ज्यावेळेला शाळेत जात होतो किंवा दहावीची बॅच होती त्यावेळेला इथं साडेपाचशे सहाशे संख्या होती. तर आता ती संख्या घटून काहीतरी अडीचशे तीनशेवर आली आहे. तर तीच साडेपाचशे सहाशेची संख्या आपण हजारावर कशी नेता येईल भविष्यात, त्यासाठी तर माझं तुमचा होईल तेवढं सहकार्य राहणारच आहे. आणि बाकी जसं दोन हजार एक दोनच्या बॅचनं जसं हे एक खारीचा वाटा उचलला या एवढ्या मोठ्या आपल्या ज्या आता बँचचं वितरणचं कार्यक्रम, तसंच अजून बी आपल्याला बँचची गरज आहे, साईड वॉलची सुद्धा गरज आहे. बऱ्याच काही अशा गोष्टी लहान मोठ्या जसं सरांनी सांगितलं डिजिटल बोर्डाची गरज आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण इथं निर्माण करू शकलो आणि इथं जर आपण त्या सगळ्या विद्यार्थ्यांना सोयीसुविधा देऊ शकलो तर हजार संख्या काय त्याच्यापेक्षा बी जास्त होऊ शकते. आणि ह्या सगळ्यांनी आपल्या शिक्षकांनी किंवा आपल्या गावातल्या नागरिकांनी ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत जसं मनावर घेतल्या तसे बी पुढे घेतल्या तर शंभर टक्के आपल्याला हजाराची संख्या गाठायला सुद्धा वेळ लागणार नाही. मी एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. आपलं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी झालं.
आज आम्ही एस एस सी बॅच दोन हजार दोनच्या वतीने बँच वितरण सोहळा आयोजित केला आहे. तर त्याप्रथम सर्व मान्यवर अध्यक्ष आणि शाळेचे मुख्याध्यापक यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आमच्या बॅचच्या वतीने व वैयक्तिक माझ्या वतीने जे आम्हाला वाटलं की शाळेने आपल्याला सर्व काही दिलं, परंतु आपण आजपर्यंत काही देऊ शकलो नाही. आज ही एक संधी आली होती, त्या संधीचं सोनं म्हणून एक फुल ना फुलाची पाकळी या अर्थाने आम्ही मुलांसाठी बेंचची व्यवस्था सर्वांनी मिळून देण्याचं ठरवलं. त्याच्यासाठी आम्हाला पवार सर मुख्याध्यापक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, त्यांचं मी प्रथमतः आधी आभार व्यक्त करतो. आणि आमच्या सर्व बॅचच्या विद्यार्थ्यांनी सर्व सर्वांनी मिळून जे ठरवलं ते प्रत्यक्षात उतरवलं आणि आज त्याचं वितरण होतं, याचा खूप अभिमान आहे. आणि असंच सहकार्य सर्वांनी शाळेला करावं ही एक विनंती करतो. आणि स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही समाजापुढे वावरत असतो. या याच वाक्याच्या अनुसराने सर्व मुलांनी सुद्धा इथून पुढे समाजामध्ये ज्या वेळेला उपयोग करता येईल त्याचा उपयोग करून समाजामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करावा एवढी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी नितीन महाडिक यांनी.